व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार माता बंधूंनी, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मी आज आलो आहे, हे बघा बाळूमामाचे पुजारी आहेत. तर बघा, हे आहेत आमचे मित्र गुंडू निशानदार, त्यांचं निलेश निशानदार असं तो सुद्धा नाव आहे. तर त्यांच्या रानात तिने बाळूमामाची मेंढरं जाऊन बसवणार आहेत. तर आम्ही आता सध्या बाळूमामाच्या मेंढरांची लहान पिल्ली भरायला लागलो आहे. हे बघा, ही लहान लहान पिल्ली आहेत. हे संजय कुंभार. भाऊ, तुझं नाव काय? ए भाऊ, नाव सांगा आपापले. श्रेयस आर्गे, संतोष आर्गे, सार्थक आर्गे. आणि ते बघा आत मित्र आहेत आपले, त्यांचा संतोष कुंभार. ही सर्व मंडळी ही बाळूमामाच्या मेंढरांची जी लहान पिल्ली आहेत ही आता ही आमच्या गाडीतनं घेऊन चाललो आहे. आणि माझी गाडी आहे बघा मित्रांनो, ही जितो, तर 0708 माझ्या गाडीचा नंबर आहे. आणि इकडं बघा, ते पण बाळूमामाचे पुजारी आहेत, संदीप करमरे. आणि आता आम्ही धरुंगुतीतनं मित्रांनो, आमच्या जवळ जे गाव आहे धरुंगुती म्हणून, त्या धरुंगुती गावातून धरुंगुतीचं जे मंदिर आहे त्या मंदिरातनं आम्ही आता नांदणीला ही मेंढरं न्यायला लागलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. माझ्या गाडीवर पाणी मारून पुजाऱ्यांनी पंढरा लावलेला आहे. आणि ही माझी गाडी MH 09 FL 0708. तर बघा, पिल्ल्यासनी बसण्यासाठी इथं असं जाळं मारलं जातं आहे आणि चौक असं करून आता ह्या चारी बाजूनं इथं आत पिल्ली बसणार सगळे. आता हे जाळं मारले जाते आणि पोरं जरा हो का टोका म्हणून चेष्टा करतात. असू दे, जरा करायची, बारकी पोरं आहे, चालायचं. ही सगळी पिल्ली जी आहेत आता आपण जे मगाशी दाखवलो तुम्हाला त्या जाळीत घालणार सावलीत. नारळाची या झाडाची सावली पण पडली तिथं. आणि सगळी पोरं बघा ही पिल्ली घेऊन चालल्यात.
आणि या जाळीत बघा, ही अशी सगळी पिल्ली आता बसणार. आणि इथं बघा, आता ही ट्रॅक्टर पण आल्या सगळं सामान घेऊन. ही सगळी पिल्ली घेऊन आल्यात. आणि ही शिळी बघा मित्रांनो, नुकतीच वेल्या आणि याला दोन पिल्ली झाल्यात. आणि ही शिळी बघा, किती मायेनं त्या पिल्ल्याला साफ करायला लागल्या आपल्या जिभेने चाटून. आईची माया वेगळी. आणि वेल्यापासून ती शिळी त्या पिल्लासनी सोडून राहिलीच नाही. ही दोन पिल्ली आहेत बघा तिची, ते काय आणि ते काय. तर मित्रांनो, आमचे जे गुंडू निशानदार आहेत, हे त्यांचे वडील शिवाजी निशानदार, ह्या त्यांच्या मातोश्री आहेत. आणि आता हे बाळूमामा भक्त आहेत. आणि आपण ह्यांच्याच रानात बघा, आम्ही इथं बाळूमामाची मेंढरं येणार आहेत. आणि आता सध्या बघा, हे त्यांचा ह्यो वांग्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि आता वांगी भरायचं काम चालू आहे. आणि ही त्यांची शिरगाव काटा वांगी आहेत. आणि गुंडू बघा मित्रांनो, एक चांगला उत्तम शेतकरीसुद्धा आहे. आणि घरदार सगळे बघा इथे शेतीत राबतात त्याने. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आज तिने आता बाळूमामाची मेंढरे आता आणल्यात. आणि मित्रांनो, मन मोठं लागतंय काय पण करायला. तर बघा, या रानात फ्लॉवर होतं, तर भक्तीसाठी त्यांनी ते रोटर मारून सगळा इथं आता हे रान सफाई करून घेतल्यात. आणि आता थोड्याच वेळात बाळूमामाची पालखीसुद्धा आगमन होईल. बाळूमामाच्या पालखीचं आगमन झालंय आता गावात. आता अशा तऱ्हेने ढोलाच्या गजरात बाळूमामाच्या पालखीच्या ट्रॅक्टरचं आगमन झालंय.
आमचे मित्र यांनी, संजय कुंभार यांनी सर्व या बालकांना सरबत दिलंय. इथे सगळेजण सरबत प्यायला लागले. तर बघा मित्रांनो, रानात आता ट्रॅक्टरचा, बाळूमामाच्या पालखीच्या ट्रॅक्टरचं आगमन झालंय. आता इथं पूजा झाली. हे संजय कुंभार आणि रानाचे मालक शिवाजी अण्णा निशानदार, त्यांचं शिवाजी निशानदार नाव आहे आणि आम्ही त्या सगळ्या त्यांना सगळेजण त्यांना अण्णा अण्णा म्हणून बोलवतो. तर आता इथं पालखीचं आगमन झालं आहे आपण. तर बघा मित्रांनो, आता इथं आंबील प्यायला लागले आम्ही सगळेजण बसून. तर मामा, आंबील कशी झाल्या?
छान.
आंबील
छान झाल्या.
आता हे बघा, ही दोन पोरं पण प्यायला लागल्यात. कसं झाले आंबील? झकास. आता इथं आंबील प्यायला लागले बघा सगळेजण बसून रानात. गार असं इथं चिंचेचं झाड आहे, नारळाची झाडं आहेत, मस्त असा नजारा आहे मित्रांनो. तर बाळूमामाची मेंढरी आली, मेंढरं आली की नाही, तर त्यासनी बसण्यासाठी बघा इथं पारी मारून बांधून घ्यायला लागल्या तिने. तर मामा बी तसं बांधून घ्यायला लागल्यात आणि त्या तिथे एक जाळं मारलं आहे आणि हे जाळं असं एक मारलं आहे. आता मेंढरं आली की त्या दोन्ही जाळ्यात तिथं बघा अशी आता बसणार मेंढरं, कारण रात्री मेंढरं इकडे तिकडे पळून ते जाऊ नयेत म्हणून. तर बघा, पहिला बग्गा आला मित्रांनो. ही किती, 200-300 आहेत का हे? ही 200 मेंढरं पहिला आलेत बघा इथं बाळूमामाची. आणि ही मेंढरं आता जाणार बघा त्यांच्या आपा त्या जे जाळी मारल्यात त्या जाळ्यातनी आता. तर ही पिल्ली जी आहेत, आता त्यांच्या त्यांच्या आयासनी दूध प्यायला सोडणार ह्या पिल्ल्यासनी आता. आणि आता ही पोरं बघा घेऊन चालल्यात. त्या पिल्ली आज वाघारात सोडली की नाही, ती आपापली आई बघून ऑटोमॅटिक दूध पित्यात आणि त्यांच्या आयासुद्धा आता पिल्ल्यांसाठी वरडायला लागल्यात. बघा, इथं आत वाघारात आता ही पिल्ली सोडली जातात दूध प्यायसाठी आणि ती पिल्ली जी आहेत आपापली आई ओळखून दूध पितात. बरोबर का मामा? हा.
आपापली आई ओळखून पितात.
आपापली आई कुठली आहे ती ओळखून पितात, दूध पितात. आता संध्याकाळच्या महाप्रसादाची तयारी चालू आहे मित्रांनो. आता इथं भाताचं नियोजन चालू आहे, पाणी उकळलं आहे आणि हे आमच्या गावचे आचार्य आहेत. तिने आता आपापलं इंट्रोडक्शन देतील. तुमचं नाव सांग भावा.
बाहुबली शंभू शेट्टी.
बाहुबली शंभू शेट्टी, बाहुबली हातगिने, बंडू माळी हे आमच्या नान्नी गावचे फेमस आचार्य आहेत.
बंडू माळी.
आणि आता भाताचं नियोजन झालंय. आता भात शिजायला लागला बघा मित्रांनो इथं.
आता इथं वांग्याची भाजी करण्यासाठी वांगी चिरायला घ्यायला लागले. तर प्रसाद असणार आहे सांजा आहे ना, सांजा, भात, आमटी आणि वांग्याची भाजी असा महाप्रसाद असणार आहे. तर आता बघा इथं शेतात त्या तिकडं मेंढरं बसल्यात आणि आता बाळूमामाचं सगळीजण दर्शन घ्यायला लागल्यात. इथं बघा सगळीजण दर्शन घ्यायला लागल्यात मूर्तीचं. आता बघा मित्रांनो, तो सगळे आचारी स्वयंपाक तयार झालाय सगळा. आता प्रसाद सगळा तयार झालाय. तर काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर इथं बघा आमटी उकळी मारायला लागल्या. त्यात त्या पात्यात त्या भाजी आहे काय? तर वांग्याची भाजी काय, तर इथं बघा वांग्याची भाजी सुद्धा तयार झाल्या. ह्या पातेल्यात बघा सांजा आहे मित्रांनो आणि त्या पातेल्यात बघा असा सुंदर असा मस्तपैकी छान असा भात शिजला आहे. बघा हे सुद्धा एक आचार्य आहेत बाहुबली.
विद्यासागर.
विद्यासागर बेनचटके. इकडे आहे की असं इकडे आहे की विद्यासागर बेनचटके हे सुद्धा नांदणीचे फेमस आचार्य आहेत. आणि मित्रांनो ते तर आमच्या नांदणी गावात बघा शाकाहारी जेवणाबाबतीत आमच्या नांदणी गावातले आचार्य फेमस आहेत आणि सगळ्यात फेमस म्हणजे नांदणीची खीर. तर सर्वांनी मिळून बघायचं बाहुबली हे आहेत, बाहुबली शंभू शेटे आहेत, बंडा माळे, हे सगळे सर्वांनी मिळून आता प्रसाद बनवला मित्रांनो. आता थोड्याच वेळात आरती होईल आणि आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आहे, तो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तर इथं बघा मित्रांनो, आपल्या माता भगिनी बाळूमामाच्या
सजीवला देवारा यावर सोनियाचा बाळू मामा माझ्या घरात. माझ्या गाडीचा बाळू मामा ड्रायव्हर. भंडाऱ्यानं भरली या गाडी, भंडाऱ्यानं भरली या गाडी. आई सतेवा तिकीट काढी, आई सतेवा तिकीट काढी. काय चालली मोटार, काय चालली मोटार. माझ्या गाडीचा बाळू मामा ड्रायव्हर, माझ्या गाडीचा बाळू मामा ड्रायव्हर. भंडाऱ्यानं भरली या गाडी, भंडाऱ्यानं भरली या गाडी. आई सतेवा तिकीट काढी, आई सतेवा तिकीट काढी. काय चालली मोटार, काय चालली मोटार. माझ्या गाडीचा बाळू मामा ड्रायव्हर, माझ्या गाडीचा बाळू मामा ड्रायव्हर.
आता बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, आता बाळूमामांची आरती झाली. आता थोड्याच वेळात आपण महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे आणि आता महाप्रसादाला आपण चालू करायचं आहे. मित्रांनो, महाप्रसादाच्या जेवणाला आता सुरुवात झाल्या आणि सगळी पोरं बघा आता वाढायला चालू केल्यात. इकडं आता आपली भक्त मंडळी आल्यात बघा. इथं जे बाळूमामाच्या मेंढरामध्ये जे मेंढर राखण्यासाठी जे माणसं असतात त्यासनी पहिला प्रसादाला चालू केले. आणि आता इकडे बघा अशी सगळी भक्त मंडळी इथे आल्यात आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम मित्रांनो चालू झाला.
बारक्या मुलांना त्यांनी जपून वाढा, मात्र त्यांनी काय करू नका, लागेल तेवढं मागून घ्या. इकडे सुजी पण घेऊन या इकडे.
हां, घेऊन आले साहेब.
आता बघा मित्रांनो, महाप्रसादाचा कार्यक्रम झाला, आता आपला तो ओव्याचा कार्यक्रम चालू आहे.
याड मला लागेल या बाळू मामाच, याड मला लागेल या बाळू मामाच. या नांदणी गावात, या या नांदणी गावात, जस दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.